आयुष्य जबरदस्त. ए आला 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 लालबागचा राजा आला. समजायला मार्ग नाही, प्रत्येकाच्या हातात केला दिसतोय. भाई हा केल्याचा प्रसाद वाटला जातोय काय? साक्षात भोलेनाथाचा अवतारधारी गणपती बाप्पा आहे. बघा आपल्याला वाटतं तसं नाही, पोलिसांना पण किती हौस असते बघा, उत्सुकता बघा. तो व्हिडिओ कॉल करून तो दादा गेलाय. बघा हेमंत पूर्ण शॉक झालाय एवढं उंच उंच गणपती बघून. दिसल त्या एक कुठली मूर्ती दिसली गणपती, नवीन गणपती दिसला की अरे बाबा करतोय. अनेक गणपती असतात त्याचं आपण दर्शन करत नाही, पण विसर्जनाच्या दिवशी तुम्ही याल ना तर सर्व गणपतीचं दर्शन होऊन जाईल. मित्रांनो लालबागचा राजा तर पुढे मार्गस्थ झालाय गिरगावच्या दिशेने, पण आता आहे तो म्हणजे चिंतामणी. चिंतामणी गेला काय माग आहे? किती वेळ लागेल इथे यायला? अर्धा पाऊण तास. चालू झालेले बघा, नवरात्र चालू झालेली आहे. गरबा गरबा लालबाग वाले, लालबाग वाले, सॉरी हा.
काय नाव आहे चॅनलचं?
R R Mhatre, R R Mhatre. हे आपण बघताय असंख्य प्रजा आणि त्या प्रजेचा राजा चिंतामणी. बघा भाईने करामत केलेली, करामत. भाईचा नाद नाही, भाईचा नाद नाही, करामत करामत. आला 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 चिंतामणी आला.
कमलेश वाघेला.
कमलेश बघा, कमलेश मित्र नंबर घेतला आणि पुढच्या वर्षी तो बोलतोय चरण दर्शन देईल. धन्यवाद. असाच जा, व्यवस्थित जा, व्यवस्थित विसर्जित हो आणि पुढच्या वर्षी लवकर ये, हेच मागणं.
मुंबई आपली आहे आपली, आणि इकडे आवाजही आपलाच हवा.
नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मित्रांनो आता आम्ही आहोत ते म्हणजे भायखळा स्टेशनवर आणि आताची कंडिशन बघितली तर जे कार्यकर्ते आहेत लालबागच्या राजाचे ते पण पूर्ण थकलेले आहेत ना हेमंत, पूर्ण थकलेले आहेत. आता मी त्याला मार्ग विचारला कारण भायखळा स्टेशनवर आहे. बोलू आता लालबागचा राजा कुठे आलाय काय आला, तो बोलतोय आता इथून बाहेर पड, 5 ते 10 मिनिटावरच आहे. आणि पब्लिक बघा बाहेर किती आहे, इथूनच पब्लिक, इथूनच क्राऊड आहे. पुढं कसं असेल म्हणजे राजाचं दर्शन घेण्यासाठी बघा आपण काल आलो होतो आणि आज पण विसर्जनाला आलो. विसर्जनाची रात्र आहे, फुल क्राऊड आहे. आणि हा आहे तो म्हणजे भायखळा स्टेशन. आणि बघा सगळी जण आतुरतेने वाट बघत आहेत भायखळा स्टेशन. किती लांब आहे अजून राजा? तरी अजून 2 तास.
2 घंटा तो लगेगा.
आता रोडवर गाड्या चालताना दिसतात, पण थोड्या वेळात तुम्हाला गाडी एक पण दिसणार नाही, एवढा भरगच्च भरून जाईल. पूर्ण मुंबई भरलेली आहे आता बघितलं तर. आणि हे 2 तास वाट बघणार आहेत, त्यासाठी सर्व तयारी आहे बघा. भायखळा स्टेशनच्या बाहेर किती क्राऊड आहे बघा. गणपती बाप्पा मोरया.
भाई कुठला बीट्स आहे तुमचा? हा म्हणजे कुठला लोकेशन कुठला आहे तुमचा? कामाठीपुरा. म्युझिकल मुंबईमध्ये खूप प्रसिद्ध आहे तसे. लालबागचा राजा बँड. किती लांब आहे लालबागचा राजा? अजून किती लांब आहे?
हा काय मागे ह्याच्या मागेच आहे.
याच्या मागे आहे.
सेकंड गाडी आहे ना, सेकंड गाडी.
कसं वाटतंय तुम्हाला वाजवायला?
मस्त मजा.
मस्त. स्टार्ट पासून वाजवता की? ओके. किती म्हणजे सदस्य किती आहेत टोटल तुमचे?
125.
125. म्हणजे अधूनमधून आदली बदली करता?
नाही नाही, एकत्र.
एकच 125 एकदाच वाजवतात. ओके. तर मित्रांनो बघा, हा लालबागचा बँड सदस्य म्हणजे बँड पथक आहे त्यांचा. आणि पूर्ण लालबागची मिरवणूक, राजाची मिरवणूक हेच काढत असतात. आणि लालबागचा राजा आता जवळ आले. कुठे विसर्जन आहे गणपती?
हा इथून जाणार आपला या रोडने, काय त्याचं नाव, सात रस्ता मार्गे येणार.
आपण तो विसर्जनाला कुठे जाणार?
विसर्जना गिरगाव चौपाटीला.
गिरगावला जाणार. कुठे जाणार?
लालबागचा राजा या रोडने येणार. दोन टाकी, कुंभारवाडा, गोलदेव या मार्गे येणार.
ओके. पण मी काय बोलतोय, लालबागच्या राजापर्यंत विसर्जन होतं आता कुठले कुठले गणपती राहतात राजासोबत? काय सर्वच विसर्जित होतात?
सगळे असतात. उमरखाडीचा राजा, डोंगरीचा राजा, कोटचा राजा, गिरगावचा राजा, असे मोठे नावाजलेले गणपती असतात एका पाठोपाठ एक गल्लीमध्ये.
म्हणजे सकाळपर्यंत लालबागच्या राजा विसर्जन होईपर्यंत.
हो, ते कुंभारवाडाच्या गल्लीमध्ये सगळे गणपती असतात लाईनीत. ती छोटी गल्ली असते, त्या गल्लीमध्ये गणपती असतात.
ओके. म्हणजे प्रत्येक गणपतीचा मार्ग वेगळा आहे, प्रत्येकाचा वेगळा आहे, पण ठिकाण एकच ठिकाणी पोहोचतात.
हा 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 एका ठिकाणी गिरगाव चौपाटी.
ओके, बरोबर आहे. दादा नाव काय आपलं?
ओमकार बागे.
ओमकार.
ओमकार.
ओमकार, ओमकार दादा आहेत बघा. आगरी कोली वरती टोपी आहे, आई माऊलीची टोपी आणि गळ्यामध्ये लालबागच्या राजाचा आयडी. असा ओमकार दादा पूर्णपणे आपल्याला आपली आगरी संस्कृती इथे दाखवताना. मोरया लालबागच्या राजाची.
ही शान कुणाची?
मित्रांनो बघा, अश्वरूढ म्हणजे अश्वस्वार हा गणपती आहे. दादा कुठला गणपती आहे तरी? कुठला आहे नाही माहिती एक्झॅक्ट, कारण की त्यांची वरती जी चिन्ह असतो तो लावलेला, त्यांच्या गणपतीच्या मंडळाचं नाव लावलेलं असतं, तो कुठे दिसत नाही ते. बघा खूप मोठ्या मोठ्या मूर्ती आहेत तिथे, गणेश मूर्ती. आणि दोन गणपती या मार्गाने गेलेले आहेत. मी काय बोलतो दादा, हा जो गणपती आहे समोर, हा थांबलाय, म्हणजे लालबागचा राजा येईल तेव्हाच निघेल की कसा? म्हणजे असं काय ना,
नाही नाही, असं काय नाही. असं काय नाही. गणपती हो जाऊ शकतो.
लवकर पण जाऊ शकतो ना तो?
या मार्गे प्रस्थान होईल. राजा असेल.
आणखी दुसरं ठिकाण कुठलं म्हणजे गणपती विसर्जनाचा?
शिवाजी पार्क आहे,
शिवाजी पार्क, आणखी भाऊचा धक्का आणि गिरगाव चौपाटी
भाऊचा धक्का आहे, गिरगाव चौपाटी आहे. गिरगाव चौपाटी मेन लोकेशन आहे, प्राईम लोकेशन आहे मुंबईकरांचा.
सर्वात मोठा. मोस्ट ऑफ कोली बांधवच तिथे विसर्जन करतात जास्त करून.
सगळे सगळे गिरगाव चौपाटीला मोस्टली मोठे मोठे गणपती.
सर्व गणपती कोली बांधवच करतात,
हा गणपती, हा गणपती लालबागचा राजा कोळी बांधवांच्या याच्यामध्ये विसर्जनाचा करतात.
हातानेच होतं.
बघा पोलिसांचा डायरेक्ट ताफा चाललाय, फुल स्क्वॉड चाललाय. काय बहुतेक गाड्या हटवण्यासाठी चाललाय. मगाशी अनाउन्समेंट केली होती इथल्या गाड्या हटवण्यासाठी, पण ते हटवले नसतील, त्यामुळं पूर्ण टीम चाललेली आहे बंदोबस्त करण्यात. काय झालं आता इथून लगेच चाललं स्टेशनला सांगितलंय. जवळजवळ इथं अर्धा तास थांबला, आता स्टेशनला त्यांना सांगितलं जायला. मित्रांनो बघा पोलिसांचा ताफाच ताफा आहे, म्हणजे जागोजागी बघशील तिथं पोलीस आहेत. <laughs> दर्शन काय बोलतात ते, भक्तांपेक्षा पोलिसांची संख्या जास्त आहे. लालबागचा राजा भायखळाच्या दिशेने आलेला आहे बघा.
मंगल मूर्ती
आला रे आला,
लालबागचा राजांचा,
विजय असो
अरे ईशान कोणाची,
लालबागच्या राजाची.
अरे गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती,
मोरया,
उंदीर मामा की पुढच्या वर्षी.
जय, लवकर या,
अरे गणपती गेले गावाला,
चैन पडेना आम्हाला,
अरे गणपती गेले गावाला,
चैन पडेना आम्हाला.
अरे गणपती बाप्पा.
मोरया. आला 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 लालबागचा राजा आला. म्हणून बोलतोय तीच भीती आहे. मंडळी बघा लालबागच्या राजाच्या जवळच आहोत, एक प्रकारे बोला तर चरणाजवळच आहोत. आणि राजा काल थोडा लांब होता आमच्यापासून, पण आज जवळ आलेला आहे. गेला गेला. असते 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 असते. हे शान कुणाचे, लालबागच्या राजाची. तर मित्रांनो बघा लालबागचा राजा पुढे गेलेला आहे. पुढे जाऊ थांब, पुढे जाऊ भाई, घाई नको. फुललोडी भाई थोडा मागं राहा, माझा एक हेमंत थोडा मागं राहा. फुललोडी ए बघितला का लालबागचा राजा? ए दिसला काय लालबागचा राजा? दिसला दिसला. बोला गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी बघितलं तर खूप सारे गणपती आलेले आहेत बघा, लाईन मध्ये गणपती आहेत. भायखळा स्टेशनच्या बाजूलाच आहेत. फक्त लालबाग आहे ना सरळ चाललाय, अदरवाईज सर्व गणपती इकडून सरळ राईट मारून चाललेले आहेत गिरगाव चौपाटीच्या दिशेने. म्हणजे मंजिल एकच आहे, फक्त मार्ग वेगवेगळे आहेत त्यांचे.
मित्रांनो समजायला मार्ग नाही, प्रत्येकाच्या हातात केला दिसतोय. भाई हा केल्याचा प्रसाद वाटला जातोय काय कुठे? हे बघा केल्याचा प्रसाद, तेच बोलते सर्वांच्या हातात केली दिसतात. विषय काय केल्यांचा विषय काय बघूया इथे आपण. बोलतो ना चला की राया जाऊ बघाया मुंबईचे गणपती हो. आणि हे मुंबईचे गणपती आज तुम्हाला लाईव्हली दर्शन करून देते बघा. मुंबईचे गणपती, खूप मोठा गणपती हा गेलेला आहे बघा. आहे ना, लालबागचा राजा गेला तसं सर्व खाली झालाय बघ, सर्व खाली झालाय परिसर बघा संपूर्ण खाली. लालबागचा राजा पुढे गेलाय, सर्व परिसर मागचा खाली झालेला आहे. आणि हा खूप उंच वाटतोय गणपती बघा. तर मंडळी बघा खूप मोठी मूर्ती आहे, म्हणजे उभी मूर्ती आहे. आतापर्यंत
गणराजा,
अँटॉफिल आपण खूप वेळा ऐकलं, यावेळी दर्शन घ्यायला भेटला नव्हता, पण अँटॉफिलचा आता बघा इथे विसर्जनासाठी आलेला आहे मुंबईचा गणराज, अँटॉफिलचा राजा. दादा हाईट किती आहे बोलणार? 27 फुटी आहे बघा. घुबड. अरे हे ना कुठला गणपती हा? राणीचा बागचा ना? तर मित्रांनो बघा राणी बागचा विघ्नहर्ता आहे. गणपतींचे नाव पण माहित नाही आणि किती गणपती आहेत मुंबईमध्ये हे पण कळायला मार्ग नाही. राणी बागचा विघ्नहर्ता. आणि गाणी कुठे पण असून लालबागचाच गाणी लागतो. हे पण काय बोलशील, जर गणपती दर्शन करायचं असेल तर भायखळाला यावा ना 8 वाजता, 7:30 8ला भायखळा स्टेशनला यावा, सर्व गणपती तुम्हाला दर्शन होऊन जातील बघा. आणि इथं बघा मला वाटतंय घाटकोपरचा महाराजा, ओ my God, घाटकोपरचा महाराजा बघा, घाटकोपरचा महाराजा. आणि धोतर बघा त्याचा जबरदस्त वाटतोय. घाटकोपरचा महाराजा.
घाटकोपरचा महाराजा.
किती वाजता तरी निघला गणपती सकाळी?
3 वाजता, 3:30.
3:30 वाजता. आणि इथं हा जाणार कुठे? गिरगाव चौपाटी ना? गिरगाव चौपाटीला जाणार आहे बघा घाटकोपरचा महाराजा. खूप सुंदर अशी मूर्ती. हा कुठला ग्रुप?
PMM group. Panchsheel Mitra Mandal. Panchsheel Mitra Mandal.
Okay, Panchsheel Mitra Mandal.
छान आहे.
Marathi येते ना? मराठी कसा वाटतंय तुला?
हा येते.
तू इथं बसलास या गाडीवर, गणपतीच्या सोबत चाललास, गिरगावला जाशील पूर्ण, कसा वाटतंय?
हा. चांगला वाटतंय.
मस्त वाटला?
हा.
तर मित्रांनो बघा घाटकोपरचा महाराजा गिरगाव चौपाटीच्या दिशेने मार्गस्थ होत आहे. बोला घाटकोपरच्या महाराजाचा विजय असो. तर मित्रांनो बघा हा एकता मित्र मंडळ अँटॉप हिलचा कृपाला.
त्या साईडला बघतोय तो घाटकोपरचा महाराजा, इकडे अँटॉप हिलचा कृपाला. लालबागच्या राजाची दिसते. मग तुम्ही इकडे का लालबागच्या राजा पुढे गेलेला आहे?
आम्ही इकडचं ह्या राजाचे,
या राजाचा आहे. कुठला राजा दाखव?
गिरणगावचा राजा. हे ID card त्याचे आहे.
ओके, हा बघा, हा कुठला?
गिरणगाव, गिरणगाव.
गिरणगाव. ओके, गिरणगावचा राजा. बघा खूप सारी मंडळ तुम्हाला मुंबईमध्ये भेटतील. गिरणगावचा राजा म्हणजे असं वाटतं थोडीफार चिंतामणी स्टाईलच त्याची मूर्ती आहे, मस्त आहे. गिरणगावचा राजा, खूप मोठी मूर्ती आहे ही. माझगावचा मोरया. चला माझगावचा मोरया. बघा माझगावचा मोरया. तर मित्रांनो आपण पाहू शकता हा माझगावचा मोरया. आणि एक इथे उत्सुक एकदम दादा दिसतात. दादा किती फुटीचा तरी गणपती असेल हा?
हा ट्रॉली पकडून 23.
हा किती फुटी गणपती असेल? 23 फुटी. खूप मोठा असा 23 फुटी. आपण अगोदर बघितलं तर अँटॉप हिलचा काहीतरी 25 का किती फुटी होता. मुंबईमध्ये सर्वात उंच अशी मूर्ती कुठली आहे तरी का माहिती आहे का तुम्हाला?
मुंबईमध्ये
मुंबईचा महाराजा सर्वात मोठी मूर्ती किती फुटी असते ती? 48, 47, 47.
47, 47.
तर मित्रांनो बघा 47 फुटाची मूर्ती आणि इकडे हे 23 फुटाची आणि चाललाय. हा आयुष्य जबरदस्त. हे बघा इकडे एक, इकडे एक गणपती दनादन वेगात चाललेले आहेत. आणि इथे गाडी थोडी फसलेली आहे, गाडी फसलेली आहे, पण देवाचा रथ आहे तो चालणारच. गणपती बाप्पा मोरया. लेबर कॅम्पचा संकल्प. हा बघा लेबर कॅम्पचा संकल्प. तर मित्रांनो बघा प्रत्येकाच्या मंडळासोबत 100-200 असं कार्यकर्ते आहेत, म्हणजे भक्तजन आहेत. पण लालबागचा ताफा खूप मोठा आहे ना हेमंत. हे जेव्हा लालबागचा राजा आमच्या जवळून गेला ना, अक्षरशः बाहेर फेकला आम्हाला. फुल चेंगरा चेंगरी व्हायची परिस्थिती आलेली.
राजाची प्रजाच वेगळी आहे.
राजाच वेगळे. कुठला कुठला राजा कुठला या? लेबर कॅम्पचा लाडका माटुंगा कुठला आहे? हे कुठला आहे रे गणपती? गणपती कुठला या?
माटुंगा, माटुंगा, लेबर कॅम्पचा लाडका, लेबर कॅम्पचा लाडका.
लेबर कॅम्पचा लाडका.
अगले बार जरूर विजिट करना.
ओके बघा नंदीवर आलेला आहे हा साक्षात भोलेनाथाचा अवतारधारी गणपती बाप्पा आहे. खूप मोठा गणपती आहे बघा. आणि कसा वाटते बघा.
तर मंडळी पाहू शकता हा मुंबईचा वक्रतुंड. मगाशी आपण एक उभी मूर्ती बघितली अँटाफिलची, त्यानंतर हा मुंबईचा वक्रतुंड उभा आहे बघा. 60 फीट रोड धारावी. कुठला हे, कुठला आहे? धारावीच आहे. ओके. किती फुटाची मूर्ती आहे तरी? 24 फुटाची. 24 फुटाची मूर्ती आहे बघा. 60 फीट रोड धारावी, मुंबईचा वक्रतुंड. कुठे जाणार? गिरगाव काय? गिरगाव. तर मित्रांनो आता आम्ही आहोत ते म्हणजे भायखळा स्टेशनच्या बाहेर. आणि बघा हे गणपती चाललाय धोबीघाट, धोबीघाटचा विघ्नहर्ता. जवळजवळ 15 ते 20 गणपती एका लाईनीत आहेत. तर बघा आपल्याला वाटतं तसं नाही, पोलिसांना पण किती हौस असते बघा, उत्सुकता बघा. तो व्हिडिओ कॉल करून तो दादा गेलाय. हा, आणि समोर आलाय तो म्हणजे विजयनगरचा राजा, अँटाफिल विजयनगरचा राजा. हेमंत पूर्ण शॉक झालाय एवढं उंच उंच गणपती बघून. दिसल त्या मूर्ती, एक कुठली मूर्ती दिसली गणपती, नवीन गणपती दिसला की अरे बाबा करतोय. म्हणजे किती मोठा गणपती आहे बघा. अनेक गणपती असतात त्याचं आपण दर्शन करत नाही, पण विसर्जनाच्या दिवशी तुम्ही याल ना तर सर्व गणपतीचं दर्शन होऊन जाईल. जे कधी बघितलंच नाही ते पण बघायला भेटेल. हा हेमंत, विसर्जनाची मजा आहे ती वेगळीच आहे. आणि हा बघा धारावीवरनच आलेला आहे एकटा राजा. आईला मुंबईचा एकटा राजा. काय दादा, एकटा राजा ना, एकटा राजा, मुंबईचा एकटा राजा बघा. मित्रा हे किती फुटाचा आहे गणपती? 28 फुटाची मूर्ती आहे बघा, मोरावर आहे. मित्रांनो लालबागचा राजा तर पुढे मार्गस्थ झालाय गिरगावच्या दिशेने, पण आता आहे तो म्हणजे चिंतामणी, मुंबईचा राजा. बघूया दिसतात काय, चिंतामणी तर भेटते का बघूया.
टाकले टाकले.
तर मित्रांनो बघा इथं मला वाटतंय पुष्पवृष्टी होत आहे, पुष्पवृष्टी.
कॅप्टन आर तमिल सेल्वन, पुढे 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 पुढे, बस बस बस. राहुल नवरे चेक करा, बस बस, ओके ओके परफेक्ट करा, प्रोसीड फर्दर, बस बस. अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
गणपती बाप्पा मोरया मोरया, लवकर या.
अरे धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हॅलो, पदाधिकाऱ्यांनी लक्ष द्या.
मित्रांनो बघा, प्रत्येक येणारा प्रत्येक गणपती आहे त्याच्यावर पुष्पवृष्टी केली जाते बघा.
सरळ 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 घ्या, सरळ घ्या.
लगेच लगेच पुष्प तयार.
ए बाप्पा सरळ घ्या. ए, पुढे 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 इकडे, ट्रक पुढे घ्या, अजून ट्रक पुढे घ्या, घ्या घ्या घ्या, पुढे घ्या अजून. बस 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 बस. ए नेवगे बघा जरा. जाधव ऑल ओके.
हा गणपती उलटा चाललाय बघ, उलटा चाललाय बघ. तोंड बघ कुठे त्याचा.
बघा. अरे गणपती बाप्पा मंगल.
मोरया. तर मित्रांनो बघा, हा एक मंडळ दिसतोय आणि गणपती आहे ना, गणपतीची दिशा, गणपतीचा तोंड हा उलटा आहे बघा. ठक्कर बाप्पाचा चिंतामणी.
अडथळा निर्माण होतोय का नाही?
तर मंडळी बघा, चेंबूरवरून गणपती आलेला आहे. चालीचा राजा काय?
चाळीचा राजा.
चालीचा राजा. R R Mhatre channel बघा, R R Mhatre, R R Mhatre. चला गणपती बाप्पा मोरया. चिंतामणी गेला काय? माग आहे. किती वेळ लागेल इथे यायला? अर्धा पाऊण तास. जाऊ शकते का चालत? गर्दी आहे जास्त, जाऊ शकते ना? तर मंडळी बघा, चिंतामणी येतोय. लालबागचा राजा आपण मगाशी बघितला आणि आता चिंतामणी येतोय. जाऊया चिंतामणीचं दर्शन घेऊया. कारण की हे मुंबईमधील सर्वात मोठे गणपती आहेत. चिंतामणी मुंबईचा राजा, लालबागचा राजा, आणि तो चिंतामणी आता येतोय. आणि इथं बघितलं तर नवरात्र चालू झालेले बघा, नवरात्र चालू झालेले आहे. गरबा गरबा, प्रत्येकाचा आनंद असतो, तो प्रत्येक जण आपापल्या परीने आनंद साजरा करत असतो. इथं बघितलं तर गरबा चालू आहे. मित्रांनो आता जवळजवळ एक जाहिरात आहे का? मित्रांनो बघा, माझाची किती मोठी ऍडव्हर्टाइजमेंट आहे. मला वाटतं फुल स्पॉन्सर माझा दिसतंय इथं. हा माझाच एक हे आहे रे स्पॉन्सरशिप. मित्रांनो मगातपासून आपण लालबागच्या राजाच्या टोप्या, कुर्तेवाले, आयडी वाले बघितले. आतापासून चिंतामणी स्टार्ट होते बघा. चिंचपोकळीचा चिंतामणी.
मित्रांनो साधा काम नाही, एखादी पालखी कशी असते आपली, दिवस म्हणजे दिवसा स्टार्ट होते दुसऱ्या दिवशी जाते, तशी गत आहे पालखीची. आता पोलिसांचा ताफा बघा. आपण चिंचपोकलीच्या ब्रिजवर आहोत. एवढा लेट का निघते हा समजायला मार्ग नाही. हा बघा उत्सुकता बघा, चिंचपोकलीवाले बघा, चिंचपोकलीवाले, लालबाग, लालबागवाले, लालबागवाले, सॉरी. हा R R Mhatre, R R Mhatre.
काय नाव आहे चॅनलचं?
हा पुढच्या वरी लालबाग. हे आपण बघताय असंख्य प्रजा आणि त्या प्रजेचा राजा चिंतामणी निघतोय. आला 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 चिंतामणी आला. मित्र एवढा लेट का निघतो हा गणपती? सर्वात लेट हा का निघतो? काय सर्वात लेट ना, पण आरामात. विसर्जन तरी किती वाजता होईल याचं? किती वाजता विसर्जन होईल? सकाळी. बघा मित्रांनो, इथेच बाजूला जर बघितलं तर चिंतामणी इथे विराजमान होता आणि आताच निघालेला आहे बाहेर. तर मित्रांनो बघा, भाईने करामत केलेली आहे, करामत. भाईचा नाद नाही, भाईचा नाद नाही, करामत करामत. मगातपासून आहे ना ते फटाके उलट सुलट फुटतात. चिंतामणीचा जो डावा हात आहे ना त्याची इथे काहीतरी स्पार्क होते, कमल स्पार्क होते बघ, कमल.
अरे भिजलं भिजलं. नाही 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 पेटत नाही रे ते, हा हलतंय फक्त.
नाही ना काहीतरी आहे पण लफडा नको.
अरे ते हे मारला ना वरून, वर्षाव केला ना ते हलतंय.
ओके, त्याच्यावर ते पडला असेल मला वाटतंय.
गोल्ड पेपर आहे,
पेपर आहे ना, आता चुकून फटाका बिटाका उडाचा त्याच्यावर.
गोल्ड पेपर आहे. तिथे पेटण्यासारखं काय आहे नाही ना.
पेपर आहे ना, पेपर आहे. आला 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 चिंतामणी आला. बघा मित्रांनो, चिंतामणी. आपण मगाशी लालबागच्या राजाच्या ताफ्यात होतो, आता आलो तर चिंतामणी. त्याचा ताफा चिंतामणीचा.
तर मंडळी असा फील होतोय का मंडळाचा सदस्य जाईल सभासद, अशी काहीतरी थोडीफार फिलिंग येते. हा बघा, तरुण वर्गाचा जोश आपण पाहू शकता. ज्या पद्धतीने चिंतामणीने वेग धारण केलेला आहे, ज्या वेगाने तो आलाय आणि त्याच्या पुढे चालणारी ही त्याची प्रजा.
युट्यूबर भेटलेला आहे मला.
अरे फोटो काढ, आला मस्त फोटो येतोय. तर मित्रांनो बघा, पोलीस बघा, चिंचपोकळीचा चिंतामणी कसं वाटतंय?
भारी.
हा
भारी वाट.
11 दिवस झाले, 11 दिवस गेले, बाप्पा चाललाय.
हो.
मग आता विसर्जनाला जा, पूर्ण गिरगाव पर्यंत जाणार.
हो हो.
नाव काय तुझं?
हा.
नाव काय?
शाश्वत.
शाश्वत. बघा, चिंतामणीचा सेवक शाश्वत.
कमलेश वाघेला.
कमलेश बघा, कमलेश मित्राने नंबर घेतला आणि पुढच्या वर्षी तो बोलतोय चरण दर्शन देईल. धन्यवाद. चल, लालबागच्या राजासारखाच ताफा आहे इथं पण. मगाशी जो लालबागच्या राजाचा आपण होतो दर्शन घेत होतो, त्यावरून जेव्हा लालबागचा राजा गेला तर खूप धक्काबुक्की झाली, कारण की खूप गर्दी होती. तसंच हा चिंतामणी आहे बघा. यावेळी आपल्या मुंबईचा राजा भेटला नाही, पण पुढे गेला असेल. पण चिंतामणी बघा. आणि चिंतामणीला खेचायला ताफा बघा किती मोठा आहे, जवळजवळ 50 जण तरी खेचायला असतील. तीही आम्हाला क्रॉस करून गेलेला आहे. अशा पद्धतीने चिंचपोकळीचा चिंतामणी, शेवटचा गणपती आमचा या वर्षीचा दर्शन चिंतामणी चाललेला आहे. असाच जा, व्यवस्थित जा, व्यवस्थित विसर्जित हो आणि पुढच्या वर्षी लवकर ये, हेच मागणं गणराया तुला. आता आपण जाऊया चिंचपोकळी स्टेशनला. तर मित्रांनो बघा, आता चिंचपोकळी स्टेशनला आहे. चला मित्रांनो, व्हिडिओला इथंच एंड करूया. आजची व्हिडिओ आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये आणि चिंचपोकळीची गर्दी बघून करा. Tata, bye bye. Ganpati Bappa Morya.